बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, रेसमध्ये पळणाऱ्या घोड्याला विजय काय असते हे माहीत नसते, तर फक्त त्याच्या मालक मारतो या मारण्याच्या भीतीपोटी तो पळत असतो आणि एक दिवस विजय ठरत असतो. रेसमध्ये पळणाऱ्या घोड्याला विजय काय असतो हे माहीत नसते, तर फक्त त्याच्या मालकाच्या मारण्याच्या भीतीपोटी तो पळत असतो आणि त्या पळण्यामुळंच तो विजयी ठरत असतो. उदाहरणार्थ, एका माणसाच्या शेतात एक गरीब माणूस बरेच वर्षापासून इमानदारीने काम करत होता. इमानदारीने आणि याने भरपूर काम करत होता, काबाड कष्ट करत होता. त्याचं तो इमानदारीनं काम करत होता, सगळं काही व्यवस्थित करत होता. टायमावर जाणं, टायमावर येणं, सगळं पीक पाणी पाहणं, म्हणजे स्वतःच्या शेतासारखी काळजी करत होता. परंतु काही ना काही कारणास्तव त्याचा मालक त्याला बोलत असे, असंच का ते तसंच का, म्हणजे कुठं ना कुठे गलती काढून त्याला यांना त्या कारणावरून बोलत असे असं. परंतु तरी तो इग्नोर करत असे, त्याला त्या मालकाकडे लक्ष येत नसे. असे एक दोन वर्षे, 2-3 वर्षे गेले, परंतु त्याची शेजारी पाजारी दुसरे शेतावाले त्याचे बघत होते, बाबा हा माणूस स्वतःच्या शेतासारखं पाहतो, काळजी करतो, टायमा टायमावर येतो, सगळं काही बैलाचं म्हणा, ढोरं ढोरं वस्त्र सांभाळतो, स्वतःच्या ढोरासारखं चारा पाणी करतो, शेतातले पाईप बदलणं सर्व काही व्यवस्थित करतो. परंतु काही ना काही चूक काढून मालक त्याला बोलतो. ही गोष्ट त्या शेजारपाजाराच्या लक्षात आली आणि शेजारपाजाराच्या लक्षात आल्यामुळं एक दिवस असंच झालं की त्याला तो मालक माणसासमोर बोलला. शेतात काही माणसं शेतात काम करण्यासाठी होते, त्या सर्वांसमोर त्याला बोलला. बोलल्यामुळं त्या माणसाला त्याचा भरपूर राग आला. आपलं माणसं, आपण तर सगळं काही इमानदारीने करतो, सर्व काही व्यवस्थित काम करतो, परंतु या सर्व माणसासमोर मला तो बोलला, या गोष्टीचा त्याला राग आला. आणि या गोष्टीचा राग आल्यामुळं त्यानं कामावर जाणं सोडलं. आणि कामावर जाणं सोडल्यामुळं काय झालं, कामावर जाऊन सोडलं, कामावर जाणं सोडल्यामुळं त्यानं त्याचं काम सोडलं. तर दुसरे शेजारी पाजारी, दुसरे शेतीवाले आणि दुसरे लोक त्याच्या पाठीमागं लागले की तू आमच्या इकडे राहा, आमच्या इकडे काम करायला राहा, आमच्या इकडे कामाला राहा, म्हणजे चढाओढ लागली होती. मी तुला एवढा महिना देतो, ते म्हणजे तुला एवढा महिना देतो, म्हणजे असं चढाओढ लागली होती की तुला असं म्हणा, म्हणजे हायेस्ट असे ज्याला ज्या जास्त महिना द्याला तर त्याच्या इकडे राहिला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की आपण जे काम करतो ते इमानदारीनं सगळं चांगलं व्यवस्थित करावं, तेव्हाच आपल्याकडे लोक येतात आणि हे करतात, आपली काळजी करतात आणि आपल्या कामात सुद्धा कदर करतात. नसता जर आपण हेंगाडेगी केली तर मात्र कोणीच आपल्याला काम सांगत नाही. एवढ्या ठिकाणी मला सांगतो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्या जरी काम पडत असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढ्या ठिकाणी सांगत बंधूंनो, धन्यवाद बंधूंनो पुढे बद्दल.